Maharashtra Live.in इथे बातमी फक्त दाखवली जात नाही, ती लढली जाते. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनला टच करा.
महानगरपालिका निवडणुकीच्या प्रचाराला सुरुवात झाली आहे. यातच भाजप, सेना, उबाठा याच्यामधले सुरू असलेले वाक युद्ध मात्र आत्तापर्यंत शमण्याचं नाव घेत नाही. काही दिवसापूर्वीच मुंबई महानगरपालिका बकासुराच्या हातात देऊ नका असं म्हटलं होतं, त्याला पलटवार करत विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी सांगितले की बकासूर दुसरे कोणी नसून एकनाथ शिंदेच आहे, त्यांनीच मुंबई महानगरपालिकेचं पूर्ण नुकसान केलं आहे. अशाच विविध प्रकारचे आरोप त्यांनी आज पत्रकारांशी बोलताना केले.
देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे की महाराष्ट्राचा जो महापौर आहे मुंबईचा, तो हिंदुत्ववाद आणि मराठीचं होणार आहे. त्याबद्दल काय बोलता?
त्याला काय, महाराष्ट्रात मराठीच झाला पाहिजे. त्याला काय? त्यात काय नवीन त्यांनी सांगितलं? आम्ही तीच भूमिका घेऊन पुढे जातो. तुम्ही आता पण कोण कोण बसवले आम्हाला माहित नाही का? बाबू भाई भावांजी वगैरे काय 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 बसवले माहित नाही का?
सर, सर, ये प्लीज हिंदी में बोलतो, हिंदी में.
नाही, थांब थांब. ते एकनाथ शिंदे म्हणाले की बा जे मुंबईची महानगरपालिका आहे ती बकासुराच्या तोंडातून काढायची आहे, तर त्यासाठी बकासुराला काढावं लागेल.
बकासूर म्हणजे एकनाथ शिंदेच आहे. 92,000 कोटीचं डिपॉझिट होतं महापालिका सत्तेत असताना उद्धवजींच्या नेतृत्वात. आता ते सगळं डिपॉझिट मोडलेले एकनाथ शिंदे सत्तेत असताना. बकासूर कोण आहे मुंबईच्या जनतेला माहिती आहे. मुंबईत आत्ताच्या घडीला 4,000 कोटी रुपयाचे, 4,000 कोटीच्या वर रस्त्याचे प्रपोजल आहे. 20% 30% सुद्धा पूर्ण नाही. नुसते भ्रष्टाचारासाठी आणि गुत्तेदारांसाठी मुंबईचा वापर मागच्या 4 वर्षात एकनाथ शिंदेनी केला आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेनी उद्धवजींना मुंबईविषयी शिकवण्याची गरज नाही.
सर, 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 महाराष्ट्र के मुंबई के महापौर जो है वो हिंदू ही होंगे और मराठी होंगे, ऐसा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ने कहा है.
हिंदीमध्ये एक मिनिट, हिंदीमध्ये.
हिंदू होगा कि मराठी होगा, जरा बताना चाहिए ना क्लियर. हम कहते मराठी ही होगा. बोलो ना तुम मराठी होगा बोल के. हिंदुत्ववादी तो हम है ही ना, लेकिन मराठी होगा ये बोलो ना. महाराष्ट्र में मराठी.